मागच्या आठवड्यामध्ये शिवसेनेचे प्रमुख सुधाकर बडगुजर <coughs> यांचा एक फोटो व्हायरल झाला जो सलीम कुत्ताच्या सोबत आणि दाऊद इब्राहीम यांच्या नातेवाईकांच्या लग्नामध्ये नाचत असतानाचा तो फोटो होता आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी यामध्ये चौकशीची मागणी केली होती आणि माननीय देवेंद्र फडणवीस यांनी या चित्रांडामध्ये एसआयटी ने नेमून याची संपूर्ण चौकशी करू अशी मागणी केली आणि हा आरोप केला की हे संबंध हे अंडर आहे दाऊदच्या कुण्या नातेवाईकांबरोबर आहे अशा स्वरूपाचे आरोप त्या काळा पर मागच्या आठवड्यामध्ये झाले त्याच ठिकाणी ज्या लग्नामध्ये हे उपस्थित होते त्या ठिकाणी दोन हजार सतराच्या लग्नामध्येही या लग्नाचे काही फोटो प्रकाशित झाले जे दाऊद इब्राहिमच्या इकबाल कासकर आणि त्याच्या नातेवाईकांच्या लग्नामधले फोटो होते त्या फोटोमध्ये गिरीश महाजन बाळासाहेब सानव म्हणजे भाजपचे मंत्री आणि आमदार आणि पोलीस अधिकारी विशेषतः पोलीस अधिकारी म्हणजे त्या ठिकाणी एसीपी नंतर विजिलन्सचे लोक सीआयडीचे लोक हे सारे उपस्थित होते आणि अशा ठिकाणी या दाऊदच्या नातेवाईकाच्या जे बॉम्बस्फोटामध्ये सामील आहे तसा आरोप आहे अशामध्ये खास करून पार्टीला जाणं म्हणजे देशद्रोह्यांशी संबंध आहे अशा स्वरूपाचा आरोप आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये करण्यात आला आणि त्याची चौकशी करावी टी चौकशी अशी आम्ही मागणी केली की याची चौकशी केली पाहिजे जसे तुम्ही शिवसेना प्रमुखाची करतात म्हणजे शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखाची करतात तशी या संदर्भामध्ये करावी आणि त्या चौकशीमधनं सत्य काय ते बाहेर आणावं जर या लोकांचे दाऊद इब्राहिमच्या आणि जो मुंबई बॉम्बस्फोटातला खरा गुन्हेगार आहे त्याच्या नातेवाईकांशी ज्यांचा बॉम्बस्फोटामध्ये सहभाग होता अशांशी संबंध असतील तर त्यांच्या जाहीर झाले पाहिजे ही मागणी होती पण तो सरकारने ती मागणी फेटाळली आमची मागणी अशी होती की दाऊदच्या संदर्भात जी पूर्वी चौकशी झाली ती चौकशी त्याच्यामध्ये जे लग्नाची पत्रिका आहे ती रातोरात बदलवण्यात आली आणि मग असं दाखवण्यात आलं की मुस्लिम समाजाचा एक प्रमुख त्याच्या आमंत्रणावरून आम्ही त्या ठिकाणी गेलो ठीक आहे कुणाच्या आमंत्रणावरून तुम्ही गेला असाल मुळामध्ये ही बनवागिरी आहे पूर्वीची लग्नपत्रिका वेगळी होती असं सांगण्यात येत आहे आणि आता जर तुम्ही त्या ठिकाणी कोणाच्या आमंत्रणावरून गेलं गेलात गेला। तर गेलात हे तर गोष्ट खरी आहे ना तुमचे फोटो त्यांच्या समावेश हेही गोष्ट खरी आहे ना तर मग चौकशीमध्ये हे सिद्ध झालं आलं पाहिजे की तुम्ही कशासाठी गेलात काय कारण होतं त्या ठिकाणी निव्वळ लग्नाचंच होतं का अन्य काही कारण होतं या संदर्भात चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी होती आणि मागणी ते अमान्य केली सरकारने आणि त्यामुळे आज दिवसभराच्या कामकाजावर आम्ही बहिष्कार घातला आमचा चौकशी होते महाजनची काय प्रश्न आहे की जर बडगुजरांचा फोटो पाहून किंवा ते नाचताय असं पाहून सुधाकर बडगुरांची चौकशी होते तर त्याच लग्नामध्ये त्याच ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे मंत्री पालकमंत्री गिरीश महाजन आणि त्यांचे सारे सहकारी उपस्थित तर फोटो व्हायरल झाला मग त्यांचे आमदार त्या ठिकाणी आहे पोलीस अधिकारी ठिकाणी आहे त्यांची चौकशी का होऊ नये एकाला ना तुमच्या आहे म्हणून त्याचे चौकशी करायची नाही का मग त्यांना फक्त दुसऱ्यांवर आरोप करण्यामध्ये हे वाटतंय आणि आता आपल्या माणसं त्याच्यामध्ये अडकले तर त्या चौकशी करण्यापैकी मागे पुढे करतात हे चित्र बरोबर नाही या प्रकारे ठाकरेंच्या नेत्याची चौकशी होते एकंदरीत भाजपच्या नेत्यांना वाचवण्याचा प्रयत्न होतो का निश्चित आमची साधी मागणी आहे की एसआयटी स्थापन केली आहे तुम्ही दुसरी एसआयटी स्थापन करा ह्यांचा त्याच्यामध्ये सहभागी नाही तपासा जर असेल तर कर कारवाई करा तुम्ही इतरांना म्हणताय तसे असेल की जर सुधाकर तुम्ही त्यात दोषी ठरवण्यासाठी एसआयटी करतात किंवा चौकशी करण्यासाठी करतात तर मग त्यांना एक नाही ह्यांना एक नाही असं कसं करता येईल तुम्हाला जर सत्य असेल तर बाहेर आणणार तुम्हाला असं वाटतं की तो त्यात नाही तर नाही आहे पण तो चौकशी तर करा ना पण ती चौकशी करणार नसताना तुम्ही लगेच ताबडतोब भूत दोन की आम्ही चौकशी केलेली आहे आणि मग त्याच्यामध्ये काही तथ्य नाही बरोबरने आपल्या माणसांना वाचवण्याचा हा प्रयत्न आहे विधान परिषदेच्या अध्यक्षा ज्या आहेत आता उपसभापती निरमताई गोरे यांनी त्या ठिकाणी विरोधी पक्ष ज्यावेळेस उभं राहून मला काही बोलायचं असं म्हटलं तर त्यांना बोलायची संधी द्यायला हवी होती सभागृहामध्ये काही प्रथा आहेत ते त्या दोघांकडून पाळल्या जातात त्यामध्ये सामुख्याने एक आहे की सभागृहाचा नेता ज्यावेळेस उभा राहतो तर त्यांना केव्हाही उभं राहून बोलण्याची संधी सभापती देतात त्याच्या बोरबर येता विरोधी पक्ष नेत्याचं असतं आणि त्यावेळी विरोधी नेता उभा राहिल्यावर त्यांना बोलण्याची संधी द्यायला हवी होती ती दिली नाही आणि त्यांच्यावर अन्याय झाल्यासारखं वाटलं म्हणून आज दिवसभरासाठी आम्ही बहिष्कार टाकतो